नमस्कार. माणुसकीची भिक्षाफेरी हा आमचा कोकण कट्ट्याचा उपक्रम. मला वाटतं यावर्षी इकडे आपण सहावं किंवा 7 वर्ष असं असावं आणि त्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे प्रतिवर्षी आपण इथे येतो आहे. हा आपण पाहत असाल, हा साधारण 1600 ते 1700 किलो धान्य, म्हणजे त्याच्यामध्ये डाळ आणि तांदूळ असं आपण जमा करून इथपर्यंत आणलेले आहेत. आपल्या या ग्राम संवर्धनचे जे काही बालकं आहेत त्यांच्यासाठी हा वर्षभराचा हे असेल, कोठा असेल असं मला वाटतं. तर आपले पार्लेकर तसेच श्री स्वामी समर्थ मठ विलेपार्ले पूर्व यांच्या या खरंच यांच्या सौजन्याने, यांच्या सगळ्या सहकार्याने आपल्याला हा जो एवढा मोठा म्हणजे धान्यसाठा जमा होऊ शकतो, तो फक्त स्वामी समर्थ मठ यांच्या आपल्या पाठिंब्यामुळे आणि तिकडे येणारा प्रत्येक जो भक्त आहे तो आपल्याला असो.
धान्यसाठा.
त्याच्यानंतर आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा बरंचसं होतं आहे आणि हा आपण इथे होतो आहे. आणि आपण जिथे आलो त्या ग्रामसंवर्धनचे आपले सर्वे सर्व ठाकूर साहेब आहे, संतोष ठाकूर यांना पण आता दोन शब्द की तुम्ही ज्यांनी आम्हाला दिलं आहे त्यांचे खरंच आभार मानायला पाहिजेत, म्हणून तुमच्या हस्ते त्यांच्या आभार मानले तर जास्त बरं पडेल.
मी संतोष ठाकूर, अध्यक्ष, ग्राम संवर्धन सामाजिक संस्था. हे कोकण कट्टाचं आमच्यासोबतचं सहावं वर्ष आहे आणि त्या 6 वर्षामध्ये आमच्या बालकांना डाळ आणि तांदूळ कधी कमी पडलं नाही. ते फक्त आणि फक्त आता जसं दादांनी सांगितलं, समस्त पार्लेकर, कोकण कट्टाची टीम आणि स्वामी समर्थ मठ ह्या सगळ्यांच्या सहकार्याने माणुसकीची भिक्षाफेरी ही सातत्याने ज्या पद्धतीने तुम्ही प्रतिसाद देत आहात सगळेजण, त्यासाठी मी समस्त पार्लेकरांचं, समस्त कोकण कट्टाच्या सदस्यांचं, व्हॉट्सअप फोनद्वारे जे जे ज्या ज्या पद्धतीने ज्याला जसं जमेल तसं तन मन धनाने ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि पुन्हा एकदा आवाहनही करतो की ही जी माणुसकी जी आहे ही माणुसकी अशाच पद्धतीने आपण सर्वजण जपत राहाल आणि कोकण कट्ट्याचे हात बळकट कराल आणि कोकण कट्ट्याच्या माध्यमातून ग्रामसंवर्धनची बालकं तुम्हाला निश्चितच आशीर्वाद देतील. त्यामुळे पुन्हा एकदा पार्लेकरांनो तुमचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.